नमस्कार दिव्यांग मित्रमैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोला अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आर आर बीबद्दल आणि पोस्ट ऑफिसबद्दल तुमच्या मनातील शंका त्या तुम्ही कमेंट स्वरूपात मला पाठवल्या तर त्या कमेंट्स म्हणजे तुमचे जे काही प्रश्न आहेत तर त्या प्रश्नांची उत्तरं किंवा प्रश्नांची माहिती देण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवतोय. पण तुम्ही समजून घ्या की पूर्ण व्हिडिओ पाहत चला. मी अजून एकदा सांगतोय तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ पाहत चला. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतरच तुम्हाला जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्न तुमचे कमेंट स्वरूपात टाकत चला, कारण तुमच्या जवळपास नव्याण्णव टक्के प्रश्नांची उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतो व्हिडिओद्वारे. म्हणजे एखादा प्रश्न राहत असेल, कारण मलाही अडथळे येतात, मलाही प्रश्नांची उत्तर का शोधायला पण प्रॉब्लेम येतात थोडे बहुत, कारण मलाही डोळ्याचा प्रॉब्लेम असल्यामुळे मोबाईल जास्त वेळ वापरता येत नाही किंवा मोबाईल ठराविक ठिकाणी वापरता येत नाही, तर त्याच्यामुळे मला अडचण येतात. पण जितक्या गोष्टीची किंवा जितक्या माहिती मला जितकी माहिती काढता येते किंवा काढता येऊ शकते मला तितकी माहिती काढून तुमच्यापर्यंत आणण्याचा माझा प्रयत्न असतो. त्याच्यामुळे माझे एक नम्रतेची नम्रतेची हात जोडून नम्रतेची विनंती असेल तुम्हाला की तुम्ही व्हिडिओ प्लीज पूर्ण पाहत चला. जोपर्यंत मी जय महाराष्ट्र जय दिव्यांग बोलत नाही तोपर्यंत व्हिडिओ पाहत चला. तर आता आपण विषयाकडे वळूया. पहिला आर आर बीचं घेऊया, कारण आर आर बीची आता डेट संपत आलेली आहे, जवळपास सहा सात दिवसच उरलेले आहेत. तर सहा सात दिवसामध्ये आपल्याला फॉर्म भरून घ्यायचा आहे लवकरात लवकर. पण म्हणजे सहा सात दिवसच राहिले असं समजून फॉर्म भरा. पण मला असं वाटतंय, म्हणजे वैयक्तिक मला माझं मत आहे की बावीस तारीख लास्ट सांगितली होती आर आर बीच्या वेबसाईटला, बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस लास्ट डेट सांगितले होते. पण मला असं वाटतंय की किमान एक आठ दिवस तरी या डेट वाढवून मिळतील आपल्याला, म्हणजे आठ दिवस आणि एक्स्ट्रा मिळतील फॉर्म भरण्यासाठी. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे डॉक्युमेंट्स अजून काढला नसाल, एखादा डॉक्युमेंट्स तुमचा अजून शिल्लक राहिला असेल, काढला असेल नसेल किंवा एडिट करायचं राहिला असेल का, जे काय तुमचं डॉक्युमेंट्स आहे ते ते लवकरात लवकर करून घ्या आणि फॉर्म भरण्याचा प्रयत्न करा. पण मी एक सांगेन की बावीस तारखेच्या आतच फॉर्म भरून घेण्याचा प्रयत्न करा आणि डॉक्युमेंट ज्या उपलब्ध असतील तर त्या डॉक्युमेंट्सनेच फॉर्म भरून तवर तयार ठेवा, कारण नंतर एडिट करता येतो फॉर्म. एडिट करण्यासाठी सुद्धा संधी असते आणि नंतर डॉक्युमेंट जमा करताना आपल्याला ते एखादं डॉक्युमेंट जर आपलं राहिलं असेल तर त्यावेळेला सुद्धा आपल्याला जमा करते. म्हणजे ज्यावेळेला आपण लेखी देतो किंवा त्यानंतर आपण डॉक्युमेंटसुद्धा ज्यावेळेला ओरिजिनल डॉक्युमेंट द्यायचे असतात त्यावेळेला आपल्याकडे डॉक्युमेंट्स ते तयार लागतात. त्याच्यामुळे आता एखादं डॉक्युमेंट्स नसेल तरी सुद्धा चालू शकतं, पण फॉर्म भरून घ्या. फॉर्म भरून घेण्यासाठी अडीचशे रुपये फी आहे, तुम्हाला माहितीच आहे, अडीचशे रुपये फी भरायची आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची फी आहे ती. आणि त्याच्यासाठी फ फॉर्म भरताना डॉक्युमेंट्स काय काय लागणार आहेत, तर डॉक्युमेंट्स लागणार आहेत तुम्हाला U D I D card, तुमचं आधार कार्ड, तुमचा एक आयडेंटिटी साईज फोटो ज्याला असं पांढरं बॅकग्राऊंड असेल पाठीमागं ते, परत चौथं तुमचं दहावी सर्टिफिकेट किंवा दहावीचा रिझल्ट लागणार आहे, किंवा तुमचं जर I T I किंवा तुमचा डिप्लोमा झाला असेल इलेक्ट्रिक मेकॅनिक कोणत्याही डिपार्टमेंटमध्ये तर त्याचं सर्टिफिकेट असेल तर त्याचं सर्टिफिकेट, तुमचा उत्पन्न दाखला, तुमचा डोमेशियल, तुमचं बँक पासबुक झेरॉक्स, तुमची एक सिग्नेचर, एवढे डॉक्युमेंट्स लागणार आहेत तुम्हाला. तर हे डॉक्युमेंट्स घेऊन तुम्ही फॉर्म भरू शकता. आता फॉर्म कोण भरू शकतं किंवा फॉर्म आम्ही कोण भरू शकतं? दिव्यांग सगळे भरू शकतात, जे चाळीस टक्क्यावरील दिव्यांग आहे. मग तुमचं कोणत्याही चाळीस म पासून शंभर पर्यंत कोणतंही दिव्यांग प्रमाणपत्र असू दे तुमचं, किंवा किती टक्क्याचं असू दे, चाळीस पासून एक्केचाळीस पासून ते शंभर पर्यंत कोणतंही असू दे. आता म्हणू नका की माझं पंचेचाळीस आहे, माझं अठ्ठेचाळीस आहे, माझं पंच्याऐंशी आहे, माझं शंभर आहे, लोकोमो शंभर आहे तर मी भरू शकतो का नाही? तर सगळे भरू शकतात, शंभर टक्क्यापर्यंत सगळे भरू शकतात, सगळे म्हणजे सगळे. परत आता हे तर क्लिअर झालं की सगळे दिव्यांग भरू शकतात चाळीस टक्क्यापासून वरती कोणत्या प्रकारचा दिव्यांग असू दे, तुम्ही एकवीस प्रकारात कोणत्याही दिव्यांग असा, तुम्ही लोकोमोटो असा किंवा तुम्ही मूकबधीर असा किंवा तुम्ही कर्णबधीर असा किंवा तुम्ही डोळ्याने अंध असा किंवा डोळ्याने लो विजन असा किंवा तुम्ही एक हात नसेल, एक पाय नसेल, दोन्ही हात नसतील, दोन्ही पाय नसतील किंवा तुम्हाला शरीराला आणि कुठला दुसरा प्रॉब्लेम असेल तरी सुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आता दिव्यांगांना जागा किती आहेत, म्हणजे रेल्वेमध्ये जागा किती आहेत हा एक प्रश्न. तर रेल्वेमध्ये जागा मला माझ्या माहितीनुसार जवळपास तेराशे, बाराशे, साडेबाराशे ते तेराशे जागा आहेत. म्हणजे बाराशे सत्त्याण्णव एक्झॅक्ट आकडा आहे तो, पण एका दुसरा आकडा कमी जास्त होऊ शकतो म्हणून मी सांगतोय बाराशे ते तेराशे जागा आहेत आपल्याला पूर्ण ऑल ओव्हर इंडिया. तुमचा अजून एक प्रश्न होता की ऑल ओव्हर इंडियामध्ये आहेत या जागा तेराशे, तुम्ही म्हणाल की महाराष्ट्रात नाही, पूर्ण भारतात तेराशे जागा आहेत या. तर यात मला तुम्ही विचारला होता की डिव्हिजन कोण कोणत्या डिव्हिजनला किती किती जागा आहेत दिव्यांगांना, तर त्याची माहिती मी काढू शकलो नाही आहे. खरंच मी क्षमा मागतो तुमची की मी त्याची माहिती काढू शकलो नाही की महाराष्ट्र डिव्हिजनला किती आहेत किंवा दिल्ली डिव्हिजनला किती आहेत जागा, ह्या काढू शकलो नाही. किंवा तुमचं जर डिप तुम्ही जर अंध असाल तर अंधांना कुठल्या डिपार्टमेंटला जागा जास्त आहेत याची माहिती काढू शकलो नाही. किंवा लोकोमोटो तुमचं आता तुमचं लोकोमोटो डिसेबिलिटी असाल तुम्ही तर तुम्हाला कुठे जागा जास्त आहेत याची माहिती काढू शकलो नाही. तर याची माहिती कशी काढायची मी तुम्हाला सांगतो. याची माहिती काढायची आर आर बीच्या वेबसाईटला, म्हणजे तुम्ही ज्याला अजून फॉर्म भरायला जाण्याआधी तुम्ही मोबाईलवरून माहिती ती काढू शकता. मोबाईलला गुगल असतं आपल्या, गुगल किंवा गुगल क्रोम असतं, तर तिथे आर आर बी टाकायचं. आर आर बीचं वेबसाईट टाकला तर तिथं आर आर बीचं जे वेकेन्सीज टाकला तरी सुद्धा तिथं तुम्हाला ती नोटिफिकेशन येईल. त्या नोटिफिकेशनवर टच केला, नोटिफिकेशनवर टच केल्यानंतर तुम्हाला तिथे बाकीची सगळी आ जसं त्याची इन्फॉर्मेशन वाचत जाल वाचत जाल तसं तुम्हाला ते माहित्या कळत जातील. त्याच्यामुळे तुम्हाला विनंती असेल की तुम एखादी माहिती तरी तुम्ही काढा. आणि जिथं मला अडथळे येतात ना, जिथं मला अडथळे येतात किंवा जिथं मला अडथळे येत नाहीत तिथं मी सगळ्या माहिती काढून देण्याचा प्रयत्न तुम्हाला असतो. पण जिथं मला अडथळे येतात आणि तिथं तुम्हाला माहिती माहीत असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगत चला की ओमकेश ही माहिती आहे आणि ही माहिती खरी आहे आणि ही माहिती तू व्हिडिओ स्वरूपात बाकीच्यांनाही दे, असं तुम्ही हक्काने सांगितलं पाहिजे मला. खरं तर फक्त तुम्ही प्रश्न विचारता, पण तुमच्याकडे जी काही माहिती असते ना, जी माहिती असते तुम्ही ती जगापर्यंत पोहोचवण्याची इच्छा ठेवा मनात, कारण जोपर्यंत आपण इच्छा ठेवणार नाही तोपर्यंत जगाला माहिती समजणारच नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एखादी गोष्टीची माहिती असेल तर ती मला माहिती देण्याचा प्रयत्न करा. कमेंट बॉक्समध्ये दिला तरी सुद्धा मी कमेंट प्रत्येकाची कमेंट वाचतो आणि प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देतो. पण मग ती कमेंट तुमच्या जगासमोर आणणार नाही का मी? हा, फक्त मला नावं लक्षात राहत नाही, त्याच्यामुळे मी नावं कोणाची घेत नाही. तसंच मी सगळ्यांचे प्रश्न तुमचे उत्तर मी देण्याचा प्रयत्न असतो, पण फक्त नावं माझी विसरली जातात.
तर हे झालं, तुम्हाला जागा जवळपास तेराशे आहेत, त्याच्यामुळे चान्स खूप चांगला आहे आपल्याला फॉर्म भरण्यासाठी. कारण दिव्यांग आपलं संख्या कमी आहे, म्हणजे संख्या तर जास्त आहे पण दहावी पास झालेली संख्या कमी आहे. तर दहावी पास तुम्ही असाल तर फॉर्म भरा लवकर. पण फॉर्म रेल्वेचा कुणी भरावा? ज्यांना राय लेखी परीक्षा द्यायची आहे, इच्छा आहे, ज्यांना नोकरी करायची इच्छा आहे त्यांनी भरावा फॉर्म. ज्यांचं पंचेचाळीसच्या आत एज आहे त्यांनी भरावा फॉर्म. ज्यांना रायटरची सोय होऊ शकते त्यांनी भरावा फॉर्म. ज्यांना अभ्यास करायची इच्छा आहे त्यांनी भरावा फॉर्म. कारण चार याच्यात एक्झाम असते ती, म्हणजे तुमचं जनरल नॉलेज चेक केलं जातं, तुमचं गणित चेक केलं जातं, तुमचं करंट अफेअर्स चेक केलं जातं, तुमचं जे काय बाकीच्या ज्या काही गोष्टी असतात राजकारण वगैरे त्यातले सुद्धा प्रश्न येतात तुम्हाला. त्याच्यामुळे प्रश्नांची उत्तर देता आली पाहिजेत. जे कटआउटला मार्क्स लागतात तर ते मार्क्स पाडता आले पाहिजेत. उगाचच आपले अडीचशे रुपये वाया घालवायचे नाहीत. अडीचशे रुपये ते वाया जातात, तुमची वेळ वाया जाते, तुमचं नेट कॅफेवाल्याला शंभर दीडशे रुपये वाया जातात, तुमच्या रायटरला पैसे वाया जातात आणि तुम्हाला तिकडे जाण्या येण्यासाठी आणि त्रास होतो. म्हणजे त्याच्यामुळे जर इच्छा असेल तुमची तरच करा. जर तुम्हाला धडपडायचं असेल, तुम्हाला सरकारी जॉब करायचा असेल तरच तुम्ही फॉर्म भरा. परत अजून एक प्रश्न होता की रायटर आम्हाला मिळू शकतो का? जर चाळीस टक्क्यावरील तुम्ही असाल तर तुम्हाला रायटर शंभर टक्के मिळू शकतो. फक्त रायटरची फॉर्मॅलिटी करावी लागते. जे वेबसाईटला माहिती दिलेली आहे, ज्याप्रमाणे इन्फॉर्मेशन वेबसाईटला तुम्ही ज्यावेळेला फॉर्म भरत असता त्यावेळेला तिथं इन्फॉर्मेशन आहे रायटरसाठीची. रायटरचा ऑप्शन क्लिक करायचा, रायटरचा ऑप्शन येस करायचा, रायटरसाठीचं जे काही नाव तिथं टाकायचं, तर तुमचा रायटर तयार असेल तर ती रायटरची माहिती टाकायची तिथं. त्याच्यामुळे तुम्हाला रायटर मिळण्यासाठी सोपं होतं. तर रायटरची प्रोसेस फॉर्म भरतानाच करायची आहे. जरी फॉर्म भरताना केली नसेल तर ज्यावेळेला तुम्ही एक्झामला जाता, ज्याला तुम्ही तुमचं एक्झाम हॉल तिकीट येणार आहे त्यावेळेला तुम्ही एक्झामला जाता त्यावेळेला तुमचा रायटर सोबत घेऊन जायचं आणि रायटरची जी काही फॉर्मॅलिटीज असते, म्हणजे बोनाफाईट असेल किंवा त्याचं त्याचं आयडेंटिटी असेल, त्याचा आपल्यापेक्षा मागचा लागतो तो, म्हणजे आपण शिकलोय त्याच्यापेक्षा कमी शिकलेला लागतो तो, तर त्याचं ते आयडेंटिटी असेल किंवा त्याचं दहावीचं किंवा नववीचं रिझल्ट असेल ते घेऊन जायचं, त्याचं आधार कार्ड घेऊन जायचं आणि त्याचं झेरॉक्स एक एक कॉप्या घेऊन जायच्या आणि आपलं पण हँडिकॅप सर्टिफिकेट तिथे घेऊन जावं लागतं हॉल तिकीट सोबत. त्याच्यामुळे काय होतं, आपण दिव्यांग आहोत हे समजताना ते तिथं बसू देतात. अजून एक, आपल्याला बाकीच्यांना एक तास आहे पेपर द्यायला, पेपर सोडवायला एक तास आहे बाकीच्यांना, पण आपल्याला तीस मिनिट एक्स्ट्रा आहेत, नव्वद मिनिट आपल्याला पेपर द्यायला आहे. आपण तीस मिनिट आपल्याला एक्स्ट्रा मिळालेले आहेत, त्याच्यामुळे रायटर घेऊन सुद्धा आपण एक्स्ट्रा टाइम सुद्धा आपल्याला मिळणार आहे. त्याच्यामुळे काळजी नसावी. त्याच्यामुळे अभ्यास तुम्ही, मी सांगेन की अभ्यास करा, तुम्हाला जागा नक्की निघणार आहे, तुम्हाला जागा नक्की निघणार, तुम्ही जागा नक्की काढणार, मला कॉन्फिडन्स आहे तेवढा, तुम्ही जागा नक्की काढाल याची. फक्त प्रयत्न तुमचे शंभर टक्के असले पाहिजेत. जर तुम्ही प्रयत्न शंभर टक्के करणार नाही तर तुम्हाला जागा निघणार नाही. रायटरचं सांगितलं तुम्हाला रायटर मिळू शकतो. जरी तुम्हाला रायटर नको असेल तरी तुम्ही तुमचं स्वतःचं वैयक्तिक तीस मिनिट एक्स्ट्रा घेऊ शकता तुम्ही. तर हे दोन्ही ऑप्शन तुमच्याकडे उपलब्ध आहेत, त्याची फॉर्मॅलिटी करा तुम्ही कंप्लीट. आणि काय अडचणी आल्या तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये विचारा, आपण पण माहिती देण्याचा प्रयत्न नक्की करूया. आता पोस्ट ऑफिसबद्दल, तर पोस्ट ऑफिसमध्ये जागा किती आहेत दिव्यांगांसाठी, तर त्याची माहिती मला कळू शकलेली नाही आहे. म्हणजे मी काढायचे प्रयत्न केले पण आत्ताच ते नोटिफिकेशन निघाल्यामुळे त्याची माहिती कळाय कळू शकलेली नाही. पण एक सांगेन की त्याचं तीन मार्च लास्ट डेट आहे, लास्ट डेट तीन मार्च आहे. पण त्याची पण डेट वाढण्याची शक्यता आहे, कारण खूप कमी दिवस दिलेले आहेत, तर त्याची पण डेट्स वाढण्याची शक्यता खूप चांगली आहे. आणि एक याच्यात एक चांगलं आहे, म्हणजे पोस्ट ऑफिसमध्ये एक चांगलं पोस्ट ऑफिसच्या ज्या वेकेन्सीज निघालेल्या आहेत त्याच्यासाठी एक आपल्याला आनंदाची गोष्ट काय आहे की आपला जरी फॉर्म चुकला असेल तर आपण ते चेंज करू शकतो. म्हणजे चार तारीख ते आठ तारखेपर्यंत, म्हणजे चार दिवसात आपण फॉर्म चेंज करू शकतो. पण मी रेल्वेसाठी पण सांगेन की जर तुमचा रेल्वे फॉर्म भरून झाला असेल आणि एखादा डॉक्युमेंट्स राहिला असेल तर डेट संपल्यानंतर तुम्ही बघून घ्या एकदा चेंज करता येतो का फॉर्म, किंवा आत्ता पण आता तुम्ही काल परवापर्यंत भरला असाल आणि तुमची एखादी डॉक्युमेंट्स राहिले असेल किंवा भरला जरी असेल आणि तुमचा फॉर्म शंभर टक्के बरोबर असेल बरोबर असेल तरी सुद्धा एकदा क्रॉस चेक करून घ्या तुमचा फॉर्म चुकलाय का किंवा त्यात एखादं राहिलंय का, त्याला एखादा एरर आलाय का, तो व्यवस्थित सबमिट झालाय का, हे सगळं बघून घ्या. आता दिव्यांगांसाठी पोस्ट ऑफिसमध्ये फॉर्म किती म्हणजे जागा किती आहेत राखीव, तर याची जर मला म्हणजे एक्झॅक्ट आकडा कळाला नाही, पण तरी पण मी गॅरंटीने सांगू शकतो की चार पर्सेंट आपल्याला दिव्यांगांना जागा देणार आहेत ते. म्हणजे आता तुम्ही काढू शकता की एकतीस हजारला तेराशे जागा दिलेल्या आहेत त्यांनी, एकतीस हजारला दिव्यांगांना रेल्वेमध्ये तेराशे जागा दिल्या आहेत, तरी एकवीस हजारला एकवीस हजारला किमान एक नऊशे जागा तरी असू शकतात आपल्याला, नऊशे ते हजार जागा तरी आपल्याला दिव्यांगांना मिळू शकतात. त्याच्यामुळे त्या पण कॅटेगरीनुसार तुमच्या भरू शकता तुम्ही, तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता. तिथं सुद्धा लोकोमोटर डिसेबिलिटी असणारा व्यक्ती काम करू शकतो, मूकबधीर असणारा करू शकतो, अंध असणारा करू शकतो, सगळे ते तर वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहे तिकडे वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये आपल्याला क पाठवू शकतात ते. असं नसतं की अंध आहे म्हटल्यानंतर त्या रेल्वेमध्ये काम काय करणार किंवा पोस्टामध्ये काय काम करणार, ते प पत्र वाचता येणार का किंवा ते प पत्रावर काय लिहिलंय ते कळणार का, याचा असं काही संबंध नसतो. तिथं आपल्याला आपल्याला जमतंय ते काम दिलं जातंय. फक्त एकच फरक आहे की पोस्ट ऑफिसमध्ये एक्झाम नाही आहे आणि रेल्वेला एक्झाम आहे. व पोस्ट ऑफिसला डायरेक्ट थेट सिलेक्शन आहे. म्हणून मी सांगेन की पोस्ट ऑफिसला जे कोणी ॲप्लिकेशन करताय तर यांनी फक्त ज्यांना ऐंशी टक्क्याच्या वरती टक्केवारी आहे त्यांनी ॲप्लिकेशन केलं तर चांगलं होईल. कारण तुमची जर टक्केवारी पन्नास चाळीस पन्नास असेल साठ असेल तर तुमचं तुमचं सिलेक्शन होण्याचे चान्सेस खूप कमी आहेत. पण पण मी एक सांगेन की जर तुमचं चाळीस पन्नास साठ टक्के असतील आणि तुमच्याकडे O B C S C N T याचं दाखलं जर तुमच्याकडे असतील, म्हणजे जातीचा दाखला सेंट्रलचा नाही महाराष्ट्राचा सुद्धा असला तरी सुद्धा चालतो तो दाखला, अधिक दिव्यांग प्रमाणपत्र तुमचं, अधिक उत्पन्न दाखला पन्नास हजारच्या आतला, जर हे तिन्ही गोष्टी जर असतील तर तुम्ही भरू शकता फॉर्म पोस्ट ऑफिसला. तसंच रेल्वेला सुद्धा आहे, जर तुमच्याकडे तिन्ही डॉक्युमेंट्स असतील तर तुम्ही फॉर्म भरू शकता. ओपनमध्ये येणाऱ्यांना थोडी शक्यता कमी आहे की पोस्ट ऑफिसला जागा मिळण्याची, कारण का ओपनमध्ये तुम्ही येत आहे म्हणजे मराठा किंवा जैन किंवा बाकीचे जे मुस्लिम समाज असेल किंवा सुतार लोहार हे जरा एस सी एन टीमध्ये येतात, पण ओबीसीमध्ये येतात ते ते बाकीचे. पण आपण ओपनमध्ये जे ब्राह्मण वगैरे आहेत हे ओपनमध्ये येतात, यांना जर पर्सेंटेज पण कमी असतील, उत्पन्न पण त्यांचं पन्नास हजारच्या वरती असेल आणि जाती दाखला नसेल तर त्यांचे चान्सेस पोस्ट ऑफिसमध्ये होणं थोडं कमी आहे. थोडं म्हणजे त्यांना जर एवढं चान्सेस असतील, सत्तर टक्के चान्सेस असतील तर आपल्याला तीस टक्के चान्सेस आहेत. त्याच्यामुळे त्याची काळजी घ्या. आपल्याला जर कॉन्फिडन्स असेल तरच फॉर्म भरा पोस्ट ऑफिसमध्ये, कारण पोस्ट ऑफिसमध्ये कोणतीही एक्झाम नाही आहे. म्हणजे तुम्ही दहावीला कमी कमी हुशार होता पण आत्ता हुशार आहात, दहावी होऊन चार पाच वर्ष झालेली आणि आत्ता तुम्ही हुशार झालेला आहात, याचं काही पोस्ट ऑफिसला फाय घेणं देणं नाही आहे. तसं रेल्वेला नाही आहे, रेल्वेला घेणं देणं आहे. म्हणजे तुम्ही दहावीला जरी कमकुवत असाल तरी सुद्धा आत्ताच्या तुम्ही आत्ताच्या कॅलिबरवर कॅलिबरवर तुम्हाला सिलेक्शन केलं जाणार आहे. त्याच्यामुळे दिव्य रेल्वेमध्ये फिजिकल पण होणार आहे, म्हणजे फिजिकल टेस्ट पण होणार आहे तुमची, लेखी होणार आहे, फिजिकल होणार आहे आणि मगच तुमचं सिलेक्शन होणार आहे. पण इथं नाही तसं, इथं डायरेक्ट तुमचं दहावीच्या रिझल्टवरच तुमचं सिलेक्शन होणार आहे. दहावी जर रिझल्ट असेल, तुमचे डॉक्युमेंट्स असतील, याच्यावरतीच तुमचं सिलेक्शन होणार आहे. फक्त मेडिकल होईल, कारण तुम्ही खरे दिव्यांग आहात की नाही याची चौकशी होईल. कारण पूजा खेडकरने एक घोळ करून ठेवल्यामुळे आपल्या सगळ्या चौकशा केल्या जातात किंवा आपलं परत एकदा डॉक्युमेंट्स बघितलं जातं, आपलं परत एकदा फिजिकल केलं जातं. पूजा खेडकरचा मामला म्हणजे पूजा खेडकरनं कसं गंडवलं होतं किंवा पूजा खेडकरनं कसं गंडवलं आहे, त्याच्यामुळे जरा ज्या यंत्रणा आहेत, परीक्षा घेणाऱ्या यंत्रणा असतील किंवा नोकरी देणाऱ्या यंत्रणा असतील, त्या जरा सतर्क झालेल्या आहेत आणि त्यांच्यावरती कोणतीही कारवाई होऊ नये म्हणून ते आता या काळज्या घेत आहेत. त्याच्यामुळे या गोष्टीचं नक्की लक्षात ठेवा की आपल्याला फिजिकली द्यायला लागणार आहे. जर आपल्याकडे डुप्लिकेट दिव्यांग प्रमाणपत्र असेल तर आपल्याला ते फॉर्म भरलो तर आपण नंतर घावू पण शकतो, सापडू पण शकतो. त्याच्यामुळे जर तुमच्याकडे ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील तरच तुम्ही फॉर्म भरा. आणि अजून एक प्रश्न होता की दोन्हीकडे फॉर्म भरू शकतो का आपण, म्हणजे पोस्ट ऑफिसला पण आणि रेल्वेला पण? तर शंभर टक्के भरू शकतो आपण, का नाही भरू शकत? अरे त्याची एक्झाम वेगळी असणार, त्याचं प्रोसिजर वेगळे आहे, याची प्रोसिजर वेगळी आहे. त्याच्यामुळे असं नका समजू की मी एकीकडेच ॲप्लिकेशन करू शकतो, दोन्हीकडे. माझं तर मत असेल की जर तुम्हाला गॅरंटी असेल ना तर तुम्ही दोन्हीकडे ॲप्लिकेशन करा आणि जिथं तुम्हाला जॉब मिळेल, दोन्हीकडे जर जॉब मिळाला तर तुमचं सिलेक्शन असलं पाहिजे, तुमचा डिसिजन असला पाहिजे की मला रेल्वेमध्ये जॉब करायचा आहे की मला पोस्ट ऑफिसमध्ये जॉब करायचा आहे, मला ते पोस्ट कुठे देतात तिथं जॉब. आपल्याला कोणत्याही ठिकाणी आता समजा तुमचं रेल्वेमध्ये सिलेक्शन पण झालं आणि पोस्ट ऑफिसमध्ये पण सिलेक्शन झालं तर तुम्ही दोन्हीपैकी एकाला नकार देऊ शकता, असा त्याचा काही अडचण नाही आहे. त्याच्यामुळे दोन्हीकडेही फॉर्म भरू शकता. दोन्हीकडेच काय, आता अजून येणारे फॉर्म, अजून सुटणाऱ्या जागा, त्याला सुद्धा तुम्ही ॲप्लिकेशन करू शकता. असं काही नाही की दोनलाच केलं पाहिजे, तिसऱ्याला करू शकत नाही, असं काही नाही. फक्त महिलांना तिथं प्राधान्य आहे, पोस्ट ऑफिसमध्ये महिलांना जास्त प्राधान्य आहे. म्हणजे एका मित्राची माझी कमेंट होती की पोस्ट ऑफिसमध्ये फक्त महिलांना घेतलं जाणार आहे का, मुलींना घेतलं जाणार आहे का? तर तसं नाही आहे. तर मुलींना महिलांना एक सॉफ्ट कॉर्नर दिला आहे की त्यांना पैसे कोणते लागणार नाही आहेत. पैसे कोणते लागणार नाहीत म्हणजे फॉर्म भरण्यासाठी पैसे, म्हणजे फॉर्म रजिस्ट्रेशन फी असते ना आपली, आपण रेल्वेमध्ये अडीचशे रुपये भरतोय, तसंच इथं पण फी काहीतरी आहे थोडी बहुत, तर ती फी मुलांना भरायला लागणार आहे, पण मुलींना नाही लागणार आहे. मुली मग त्या दिव्यांग असू देत किंवा नॉर्मल असू देत, त्यांना भरावी लागणार नाही. त्याच्यामुळे त्यांना एक सॉफ्ट कॉर्नर दिलेला आहे. त्याच्यामुळे मी मुलींना जास्तीत जास्त फॉर्म मुलींनी पोस्ट ऑफिसला, रेल्वेला कमी भरून पोस्ट ऑफिसला जास्त भरावे असं मला वाटत होतं. कारण पैसे दोन्हीकडे खर्च न करता एकीकडे खर्च केला, जर एकीकडेच आपल्याला कॉन्फिडन्स असेल की आपण एकीकडे जागा काढू शकतो तर एकीकडेच पैसे खर्च केलेलं चांगलं ना. दोन्हीकडे जर आपल्याला एकीकडे जर आपल्याला कॉन्फिडन्स असेल किंवा दोन्हीकडे कॉन्फिडन्स नसेल तर आपण दोन्हीकडे पण भरू नका, आणि जर दोन्हीकडे कॉन्फिडन्स असेल तर दोन्हीकडे फॉर्म भरा. पण उगाचच घरच्यांचे पैसे वाया घालवायचे किंवा घरच्यांना दाखवायचं किंवा आपल्या गल्लीतल्या आपल्या गावातल्या लोकांना दाखवायचं की मी परीक्षेची तयारी करतोय किंवा मी गव्हर्नमेंट जॉबची तयारी करतोय किंवा मला गव्हर्नमेंटच्या जॉबचं किती गरज आहे हे दाखवण्यासाठी जर तुम्ही करत असाल तर नका करू. तुम्हाला जर खरंच मनातून वाटत असेल, खरंच तुम्हाला ती जागा काढायची गॅरंटी असेल तरच तुम्ही फॉर्म भरा. कारण बाकीच्यांना जो गरजू आहे त्याचं त्याची तुम्ही जागा खाता हे लक्षात घ्या. मी दरवेळेला सांगतो की एखाद्या गरजू गरजूची जागा खाण्याऐवजी जर त्या गरजूला जागा जर ती, ती मिळत असेल, ती नोकरी मिळत असेल तर आपल्या एवढे पुण्यवान किंवा आपल्याला पुण्य त्याच्याहून जास्त कुठलंच मिळू शकत नाही. कारण एखाद्याला आपण त्याच्या इच्छेनुसार गोष्टी करू देतोय, आपण त्याच्या पायातला अडथळा बनू शक बनत नाही आपण, या हेच खूप मोठं आशीर्वादाचं काम आहे खरं म्हणजे. तर तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली? हे मो व्हिडिओ मोठा झाला बरोबर आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये माहिती जर द्यायची असेल तर असे मोठे व्हिडिओ होतील. पण व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल पण खूप आभारी आहे मी. आणि व्हिडिओ पूर्ण पाहत चला, जास्तीत जास्त तुमच्या कमेंट्सचे उत्तर देण्याचा प्रयत्न असतोय अशा व्हिडिओमधून. त्याच्यामुळे रेल्वेबद्दल पण आणि पोस्ट ऑफिसबद्दल पण तुम्हाला माहिती कळाली असेल आणि एखादी कोणती गोष्ट राहिली असेल तर तुम्ही लवकर कमेंट करा. मी आपण बावीस तारखेच्या आत पण कमेंट म्हणजे परत एकदा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करूया. तुमचे कोणते प्रश्न राहिले असतील तर तरच पण डेट वाढवून दोन्हीला पण मिळू शकतात अशी गॅ वाटते मला, गॅरंटी वाटते, वैयक्तिक गॅरंटी वाटते. कारण ई रिक्षाला चार दिवस आपल्याला वाढवून मिळाले होते, तसंच यांनाही आठ आठ दिवस तरी वाढवून मिळतील अशी शंका आहे. आपण फॉर्म एडिट करू शकतो, पोस्ट ऑफिसचे पण एडिट करू शकतो आणि रेल्वेचे पण एडिट करू शकतो. त्याच्यामुळे जर डॉ डॉक्युमेंट्स नसतील तुमच्याकडे तरी पण फॉर्म भरून घ्या. परत एकदा सांगतो, मगाशी पण सांगितलंय, फॉर्म भरून घ्या आणि डॉक्युमेंट्स आल्यानंतर डॉक्युमेंट्स अपलोड करा. पण राहिले तर राहू द्यात, तुम्ही एक्झाम देऊ शकता. एक्झाम दिल्यानंतर ज्यावेळेला तुमचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तुम्हाला बोलवलं जातं त्यावेळेला तुम्ही डॉक्युमेंट्स तुमचे तिथे घेऊन जाऊ शकता. त्याच्यामुळे डॉक्युमेंट्स आता काढा, पण एखादं डॉक्युमेंट्स राहिलं असेल तुमचं, एखादं डॉक्युमेंट्स तिथं अपलोड करायचं राहिलं असेल तर राहू दे, पण नंतर तुम्ही तिथे डॉक्युमेंट ज्यावेळेला तुम्ही क्लिअर होता ना, रिटर्न रेल्वेची एक्झाम रिटर्न एक्झाम क्लिअर केला तुम्ही, रिटर्न एक्झाममध्ये तुम्ही क्वालिफाय झाला किंवा पोस्ट ऑफिसमध्ये तुम्ही जर सिलेक्ट झाला तर तुम्हाला तिथे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला बोलवलं जातं, त्याला तुमचे सगळे डॉक्युमेंट्स लागतात. मात्र हां, एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्ता जरी डॉक्युमेंट्स एखादं कमी असेल तर चालतं, पण ज्या डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला तुम्हाला बोलवलं जातं ऑफिसला त्याला तुमच्याकडे सगळे डॉक्युमेंट्स लागतात. त्याला जर एखादं डॉक्युमेंट्स नसेल तर तुम्हाला तिथून बाहेर काढलं जातं किंवा तुम्हाला तुमचा विचार बाजूला केला जातो की तुम्हाला बाजूला सरलं जातं दुसऱ्या कॅन्डिडेटला, तुमच्या मागे असणाऱ्या किंवा तुमच्यापेक्षा एखादा मार्क कमी पडलेल्या कॅन्डिडेटला तिथं घेतलं जातं आणि त्याला संधी दिली जाते. त्याच्यामुळे ही माहिती तुम्हाला कळाली असेल. अजून काय अडचणी असतील मागास सांगितल्याप्रमाणे कमेंट बॉक्समध्ये विचारा. कोणतीही शंका असेल, कोणती तुमच्याकडे माहिती असेल तर ती मला सांगायला विसरू नका. कोणती माहिती तुम्हाला माहीत नसेल त्याची माहिती घेण्यासाठी विसरू नका. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.